नमस्कार सर्वांना, मी निकिता पिंगळे आणि माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत mangoshira. तर त्यासाठी मी इथे एक आंबा कापून घेतलेला आहे आणि पाव किलो रवा घेतलेला आहे, शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे, एक चमचा वेलची पावडर आणि दोन बदाम कापून घेतलेले आहे, तीन चार काजू कापून घेतलेले आहेत आणि मनुके आहे. आणि यासाठी गावठी तूप घेणार आहे. तर ते रवा त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर आता मी प्रथम रवा भाजून घेते आहे. गॅसवरती कढई तापाय ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आता ते गावठी तूप घालून घ्यायचं आहे. तर मी ते दोन तीन चमचेचं प्रमाण टाकलेलं आहे गावठी तुपाचं. आणि याच्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे आणि रवा भाजून घ्यायचा चांगला. हे पहा, असं मी आता हा रवा आहे ना भाजून घेतलेला आहे. तर आता हे आंबे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अर्धा ग्लास मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता पाणी उकळायला लागलं ना तर तो रवा याच्यामध्ये सोडायचा आहे. तर मी आता हे मनुके टाकून घेते आणि ही वेलची पावडर, हे काजू, रवा थोडा थोडा सोडून आहे ना आणि इथं चमच्याने असं हलवत राहायचं एकसारखं, नाही तर मग गुटोळ्या होतात. आणि हा आंबा मी जो वाटून घेतलेला आहे तर तो मी आंब्याचा हा रस सगळा याच्यात म्हणजे घालून घेते. आता कढईत टाकायचा आहे, रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि साखर जी आहे ना ती आता साखर घालायची आहे. तर शंभर ग्रॅम मी साखर घेतली होती, ती आता साखर घालून घेतली. आता पूर्ण परत हलवून घ्यायचा आहे रवा आणि सुटसुटीत रवा झालेला आहे बघा. हा शिरा आहे ना तो खूप छान झालेला आहे असा सुटसुटीत. तर ही साखर याच्यात विरघळेपर्यंत हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघा, सुटसुटीत असा शिरा तयार झालेला आहे आणि रंग पण किती छान आलेला आहे पहा. तर अशा प्रकारे तुम्ही आंब्याचा शिरा, mango शिरा करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मी ते आता वाटीमध्ये शिरा काढून घेते. ते इथे डेकोरेशनसाठी मी ते काजू, बदाम आणि तुळशीची पाने, मनुके असं याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि आंब्याचे क्यूब ठेवलेले आहे. तर तुम्हाला हे mangorecipe कशी वाटली ते जरूर कमेंट करून सांगा.